काही लोक म्हणतात की भारतीय संविधान हे कॉपी पेस्ट केलेलं आहे. मग प्रश्न असा आहे, कॉपी पेस्ट केलंय असं म्हणणाऱ्यांनी संविधान एकदा तरी उघडून पाहिलंय का? संविधान हे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ते आहे या देशाचं प्रतिबिंब. हो, हे मान्य की संविधान बनवण्याआधी अनेक देशांच्या संविधानाचा अभ्यास केला गेला, पण ते कॉपी नाही. ते होतं शिकणं, सातत्याने विचार करणं आणि आपल्या समाजासाठी जे योग्य आहे ते निवडणं. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय हे विचार पेस्ट करून मिळत नाही, तर लढून झगडून रक्त सांडवून ते मिळवले जातात. आणि जर खरंच कॉपी केलं असतं तर भारतात समान अधिकार मिळाले नसते. हे कोणत्याच परदेशी संविधानात नव्हतं. हे फक्त बाबासाहेबांच्या अनुभवातून आणि मूल्यांवरून जन्माला आलं. कॉपी केलं असतं तर आज भारत देश ज्या लोकशाहीवर टिकून आहे, ज्या संविधानामुळे टिकून आहे, ते संविधान कुठेतरी लायब्ररीत पडलं असतं. पण हो, बाबासाहेब हे सुद्धा म्हणाले होते की संविधान किती जरी चांगलं असलं पण ते जर वाईट लोकांच्या हातात गेलं तर ते देशाचं भलं करू शकणार नाही. संविधान तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा लोक त्याला जबाबदारीने वापरतील. शंका घेणं सोपं आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतः संविधान वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल ते कॉपी नाही तर ती एक क्रांती आहे. त्यामुळे कॉपी पेस्ट म्हणणाऱ्यांनो, एकदा तरी संविधान वाचाच, तुम्हालाही अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही.